मराठवाड्यातील हाय व्होल्टेज लढतींपैकी एक असलेल्या लोकसभेच्या jalna loksabha मतदारसंघामध्ये चांगला उत्साह दिसून आला. पासष्ट टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत आपला खासदार निवडलाय. भाजपानं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री raosaheb danve यांना सहाव्यांदा उमेदवारी जाहीर करत त्यांच्यावर विश्वास दाखवला. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं गुऱ्हाळ लांबत गेल्यानं दानवेंच्या प्रचाराची पहिली फेरी पूर्ण होऊन दुसरी फेरी सुरू झाली तरी जालन्याचा उमेदवार ठरला नव्हता. त्यामुळे दानवे यांनी पहिल्यापासूनच प्रचारात आघाडी घेतली होती. त्यानंतर महाविकास आघाडीनं माजी आमदार डॉक्टर kalyan kale हा जुना चेहरा मैदानात उतरवला. उशिरा उमेदवारी जाहीर करूनही काळे यांच्या उमेदवारीनं मतदारांना दोन हजार नऊ मध्ये झालेल्या अटीतटीची आठवण करून दिली. याचा खरं तर काळे यांना फायदाच झाला, कारण दोन हजार नऊ नंतर झालेल्या सगळ्या लोकसभा निवडणुकीत raosaheb danve यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा दारुण पराभव केला होता. दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा kalyan kale यांना उमेदवारी जाहीर झाली तेव्हा jalna मराठवाडाच नाही तर संपूर्ण राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उडालेला होता. पाच टर्म सलग खासदार, दोन वेळा मंत्री राहिलेल्या raosaheb danve यांच्या विरोधातील मतदारांना आकर्षित करण्याची हीच योग्य संधी असल्यानं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हेरलं आणि लोकसभा लढवण्याचा अनुभव असलेल्या काळे यांना मैदानात उतरवलं. प्रचारातही काळे यांनी दानवेंवरती टीका करत चांगलीच हवा निर्माण केली. तसेच अपेक्ष उमेदवार असलेले mangesh sabale यांच्या सभांना मिळालेला प्रतिसाद पाहता जालन्यात नेमकं काय होणार याकडे राज्याचं लक्ष लागलं. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. राज्यस्तरावरील काँग्रेसच्या नेत्यांनी raosaheb दानवेंच्या बालेकिल्ल्यात धडक देत त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. पंचवीस वर्ष एकाच पक्षाचा खासदार, केंद्रात दोन वेळा मंत्री राहिलेल्या raosaheb दानवेंच्या jalna मतदारसंघात लोकांना प्यायला पाणी का मिळत नाही यासह घराणेशाहीच्या मुद्द्यावरून नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, अमित देशमुख या नेत्यांनी दानवेंना घेरण्याचा प्रयत्न केला. पण दानवे यांनी हे सगळे हल्ले मतदानाचा दिवस उजाडण्याआधीच परतावून लावण्याचं दिसून आलं. गेल्या लोकसभा निवडणुकीत उन्हाचा फटका बसल्यामुळे प्रचाराला बाहेर न पडू शकलेले दानवे तब्बल तीन लाख बत्तीस हजारांच्या मताधिक्याने निवडून आले होते. अर्थात तेव्हा शिवसेना भाजप युती होती. आत्ताही भाजपसोबत अर्धी शिवसेना आहे, पण माजी मंत्री arjun khotkar हे शेवटच्या टप्प्यात सक्रिय झाल्यानं त्याचा किती काय परिणाम दानवेंना बसतो हे मताधिक्याचा आकडा समोर आल्यानंतर स्पष्ट होईल. jalna loksabha मतदारसंघ गेल्या वर्षभरापासून चर्चेत आहे. तो या भागातील अंतरवली सराटी येथे सुरू असलेला मराठा आरक्षण आंदोलनामुळे manaoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली तीन हजार लोकसंख्येच्या गावातून सुरू झालेलं मराठा आरक्षण आंदोलन राज्यभरात पसरलं. त्यामुळे jalna या सगळ्यामध्ये केंद्रबिंदू होता. manaoj jarange यांची रेकॉर्ड ब्रेक सभा याच जालन्यात झाली.
त्यानंतर ओबीसींनी एल्गार मेळाव्याची सभा इथूनच सुरू केली होती. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाचा बराच प्रभाव jalna loksabha मतदारसंघावरती होता. मराठा आंदोलन, गावबंदीचे पोस्टर या घटनेच्या वेळी रावसाहेब दानवेंच्या भोकरदनमध्ये बॅनर फाडल्याच्या गैरसमजातून दानवे यांना लक्ष्य करण्यात आलं होतं. अगदी जरांगे यांनी तेव्हा दानवे यांना इशारा दिला होता, पण त्यानंतर दानवे यांच्या विरोधात वातावरण शमलं होतं. जरांगे यांच्याकडून jalna loksabha मतदारसंघात अमुक भूमिका समाजानं घ्यावं असं सांगण्यात आलं नव्हतं, तरी raosaheb danve यांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून फटका बसेल अशी चर्चा आहे. जर तो बसला तर त्याचा फायदा कल्याण काळेंना होईल असा अर्थ लावला गेला. पण काळे यांच्या fulambri विधानसभा मतदारसंघातील mangesh sabale या मराठा आंदोलनात सक्रिय असलेल्या तरुणानं अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि काही प्रमाणात हे गणित बदललं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात स्वतःची कार पेटवून देणं असो की मग मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची मुंबईत जाऊन महागडी कार फोडणे असो, या दोन घटनांमुळे fulambri तालुक्यातील एका छोट्या गावचे सरपंच असलेले mangesh sabale राज्य पातळीवरती झळकले होते. अपक्ष उमेदवार म्हणून मतदारसंघात साबळे यांनी घेतलेल्या प्रचारसभा, काढलेल्या पदयात्रांना प्रचंड असा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात ते किती प्रभावी ठरले आहेत हे मतदानाचा निकाल लागल्यानंतर कळणार आहे. काळे आणि दानवे हे दोघेही मराठा उमेदवार आहेत, त्यामुळे मराठा मतांचं विभाजन होणार हे निश्चित आहे. पण भाजपाला जोडला गेलेला ओबीसी समाज या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. jalna loksabha मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर बदनापूर, fulambri, भोकरदन या मतदारसंघात भाजपचे नारायण कुचे, हरिभाऊ बागडे, santosh danve हे आमदार आहेत. तर पैठण sillod मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे संदीपान भुमरे, abdul sattar हे आमदार आहेत. जालन्यात काँग्रेसचे kalyan kale वगळता संपूर्ण मतदारसंघावरती युतीची पकड आहे. त्यामुळे दानवे यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. शेवट काय तर kalyan kale यांनी jalna loksabha मतदारसंघात हवा निर्माण केली असली तरी बाजी दाजीच अर्थात रावसाहेब दानवेच मारतील असं सध्या तरी चित्र आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.